विद्यार्थी मित्रांनो, आपला दुसरा प्रश्न आहे 6, 24, 60, 120 संख्यामालिका या घटकावरील हा प्रश्न आहे. म्हणजे या दिलेल्या संख्यांमधील निश्चित क्रम शोधून पुढे त्याच क्रमाने येणारी संख्या कोणती हे आपल्याला शोधायचं आहे. आणि पर्याय आहेत 240, 270, 210, 190. हे शोधत असताना वाढत चाललंय म्हटल्यानंतर आपण पहिल्यांदा फरक बघतो. तर फरक बघितला तर पहिल्या दोनमध्ये फरक येतोय आपला 6 आणि 18 24 होते. म्हणजे पहिल्या दोन मधला फरक आहे आपला 18, दुसऱ्या दोन मधला फरक आहे आपला 36, तिसऱ्या दोन मधला जो फरक आहे तो आपला आहे 60चा. आता पुढे फरक काय असेल ह्यात निश्चितपणे आपण आपल्या लक्षात येत नाही की हा फरक कुठल्या क्रमाने वाढत चाललाय. आपण पुन्हा फरकातला फरक बघितला तर इथं फरक आहे 18चा आणि इथं फरक आहे 24चा. जर या दोन्हीचं निरीक्षण केलं तर पुढचा फरक 30चा आहे असं जर गृहीत धरलं तर पुढचा फरक 30चा आहे असं गृहीत धरलं तर हे 60 आणि 30 90, म्हणजे या संख्येपासून पुढची संख्या ही 90 न मोठी असणार आहे. आणि मग 120 अधिक जर 90 केलं तर आपल्याला 210 हे उत्तर मिळतं. आणखीन एका पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. म्हणजे जर एखाद्या प्रश्नात एखाद्या विद्यार्थ्याने हा निकष सोडून दुसरा निकष लावला तरी आपल्याला उत्तर काढता येईल. आपण दुसरा निकष कोणता आहे तो पण बघू. याच प्रश्नासाठी आपण दोन्ही पद्धतीने उत्तर काढू शकतो. 6, 24, 60, 120 या संख्याचं नीट निरीक्षण केलं तर माझ्या असं लक्षात येतंय 2चा घन 8 आणि त्या 8 मधून परत जर 2च वजा केले तर उरतात 6. म्हणजे 2चा घन केला 8 आलं आणि ज्या संख्येचा घन केला होता ते त्यातून वजा केलं तर 6 आलं. तसंच 3चा घन केला तो येतो 27 आणि त्या 27 मधून आपण जर परत 3 वजा केलं तर आपल्याला उत्तर मिळतं 24. बघा, त्याच संख्येचा घन, ज्या संख्येचा घन केला ती संख्या पुन्हा त्या घन संख्येतून वजा केली. 2चा घन 8 आणि 8 मधून परत 2 वजा केलं 6 मिळालं. 3चा घन 27, त्याच्यामधून 3 वजा केले 24 मिळालं. आता पुढे 4चा घन बघावा लागेल आपल्याला. 4चा घन आहे 64 आणि 64 मधून वजा काय करावं लागेल आपल्याला? तर ज्या संख्येचा घन केला होता, कशाचा? 4चा, 4 वजा केले तर आपल्याला उत्तर मिळतं 60. त्याच पद्धतीने आता 5चा घन बघूया आपण. 5चा घन जर केला तर तो आहे 125. आता वजा काय करावं लागेल? 5. 5 वजा केलं तर आपल्याला मिळतंय 120. म्हणजे आता पुढे आपल्याला कशाचा घन करावा लागेल? कशाचा? 6चा, बरोबर. 6चा घन केला तर तो येतो 216. आता या 216 मधून काय वजा करावं लागेल मित्रांनो? तर वजा करावा लागेल आपल्याला ज्या संख्येचा घन केला होता तीच संख्या, 6 वजा केलं तर उरलं 210. म्हणजे आपलं पहिल्या पद्धतीने उत्तर आलं होतं 210 आणि दुसऱ्या पद्धतीने उत्तर आले 210. असे वेगवेगळे निकष लावून आपल्याला उत्तर काढावं लागतं.